ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांसाठी मंजूर दिलेल्या कामाची चौकशी व्हावी. सांगली जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन. अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांसाठी मंजूर दिलेल्या कामाची चौकशी व्हावी या मागणीसाठी आंबेडकरी समाजाच्या वतीनं सांगली जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन केलं आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की शासन निर्णय डावलून बेकायदेशीर व मनमानीपणाने कामाला मंजुरी देण्यात आली. समाज कल्याण विभागाने सन दोन हजार एकोणीस ते दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस दरम्यान पंचवार्षिक भरत आराखडा राबवला होता. मागासवर्गीय लोकसंख्येच्या निकषानुसार अनुदान द्यावे असे शासन निर्णय आहे. मात्र समाज कल्याण विभागाने निर्णय मनमानीपणे बेकायदेशीरपणे कामाचं वाटप करण्यात आलं. यापूर्वी दोन वेळा जिल्हा परिषदकडे तक्रारी केल्या होत्या. शासन निर्णय पालकमंत्री, खासदार, आमदार यांनी सुचवलेल्या शिफारस केलेल्या कामांना बेकायदेशीररित्या मंजुरी देण्यात आली आहे. दरम्यान या योजनेपासून वंचित वस्त्यांना प्राधान्यक्रम यादीनुसार अनुदान द्यावे असे मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. पण त्यांची दखल जिल्हा परिषदनं घेतली नसल्याच्या निषेधार्थ आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात सचिन कांबळे, तुषार खांडेकर, स्वप्नील बनसोडे, उमेश झेंडे, परशुराम बनसोडे, लहू दबडे, रणजित कांबळे, गौतम खांडेकर, रवींद्र खांडेकर, माणिक भंडारे, जयंत मगरे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.